फायनली मित्रांनो सगळ्या वस्तू भाजून झाल्यात. हे लसूण आहे, हे मिरच्या वगैरे सगळं भाजून झालेलं आहे. <clears throat> मी आता चटणी करणार आहे एक, आपण घरीच करणार आहे. <coughs> ठसका उठलेला आहे, आपण काय बाहेर नेणार नाही आहे. बघू काय होते. गुड मॉर्निंग मित्रांनो, फायनली आज आम्ही सकाळी लवकर उठलोय आणि हे बघा उठल्या उठल्या काय करतोय की व्हिडिओ काढतोय. हाय का, तोंड नाही धुतलं, आंघोळ नाही केली, काही नाही, आणि उठलं की व्हिडिओ काढायला सुरुवात केली. आमच्या इथं अजून कोण उठलेलं नाही आहे, सगळे शांत आहेत. आणि दुसरी गोष्ट हे बघा, आता मी फिरून वगैरे आलेली आहे. आता मस्त आंघोळ वगैरे करते, चहा नाश्ता करते. तुम्हाला इथनं पुढं दाखवते काय होतं आणि काही नाही. आज नवीन ब्लॉग आहे बरं का, आणि काहीतरी ह्या ब्लॉगमध्ये विशेष आहे. काही धुणं वगैरे वाळू घातलं, वरती सगळं ओके केलेलं आहे आणि मस्त व्हिडिओ वगैरे काढले चार पाच. हो का, हा व्हिडिओचा सेटअप लावलेला होता आणि सॉंगही चालू होतं, थोडे वाईस सॉंग असे करायचे होते मला. आणि आता निवांत आहे, काही काम नाही आहे सध्या, आजू गेलेला आहे, पण तरीही मला मसाला करायचा आहे. आणि मसाला करताना काय काय वापरणार आहे काय काय नाही, आणि जर काही चुकलं तर मला नक्की कमेंटमधून सांगा की ताई हे तुमच्याकडून मसाला करताना चुकलेलं आहे. आणि नक्की शंभर टक्के आता मी मसाल्याची रेसिपी दाखवणार आहे. मी तुम्हाला म्हणलं होतं ना ह्यातून काहीतरी वेगळं आहे, मग काय वेगळं आहे हे तुम्हाला बघावंच लागेल ना. मग बघचा तुम्ही आजच्या ब्लॉगमध्ये नेमकं काय वेगळं आहे. पण जाऊ द्या गाईज, आजचे व्हिडिओ बघा इंस्टाला, आजचा लुक कसा वाटतो काय वाटतो आणि माझी साडी आज कशी दिसते, एकदम साधी आहे पण ओकेमध्ये दिसते का नाही हे तुम्ही सांगा. धने आहे ते, हे मी धने भाजून घेते आणि आपल्याला मस्त असा झणझणीत मसाला बनवायचा आहे. आणि दुसरी गोष्ट हे बघा, हे बघा मसाल्याचे साहित्य आणि ह्या मिरच्या आपण बनवणार आहे. बघू काय होतं काय नाही, कारण माझे धने करपत आहेत त्यामुळे मला पटकन काढणे. ओके फायनली मित्रांनो हे बघा असा मसाला झाला आहे. तुम्ही म्हणता ना हाताने कशी काय शुभांगी ताई कालवते, काय विशेष नाही, होते थोडे हाताचे आग बीग, पण चमच्याने नीट व्यवस्थित हे कालवता येत नाही आहे, त्यामुळं हे असा मसाला केलेला आहे. हे बघा किती राडा पडला आहे. किंवा आता सगळा राडा आवरते, मसाला एखाद्या भरणीत भरून मस्त ठेवते आणि मग नंतर मग झणझणीत बनवून टाकते. आणि ह्या मसाल्याची भाजी बनवताना शंभर टक्के मी व्हिडिओ काढणार आणि नंतर मग तुम्हाला दाखवते, टेस्ट बिस्ट सांगते. एक मिनटं, हे बघा कसं असतं मित्रांनो माहिती आहे का, आपण इकडच्या गोष्टी भरपूर बघतो खायला, पण त्या काही चवीच्या लागत नाही. हे असे मसाले वगैरे घरी केले की थोडं छान होतं. आणि ज्या घरी वशाट बनवतो आपण त्या घरी तर शंभर टक्के शंभर टक्के हे असे मसाले झालेच पाहिजेत. हे बघा किती मस्त काळा मसाला झाला आणि ह्या मसाल्याचं नाव आहे काळा मसाला. हा ह्यो मसाला किती छान झालेला आहे हे बघा.
तुम्हाला कसा वाटतो नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि जर ज्यांना रेसिपी कळत नसेल त्यांनी प्लीज कमेंट करा आणि मला सांगा की ताई आम्हाला रेसिपी कळाली नाही आहे, कारण का तुम्ही कसा बनवला काय बनवला. बघा सुगंध खूप छान येतोय, असा मस्त वाटतोय सुगंध पण, कारण का मसाला खूप छान झालेला आहे. खूप कालवला आहे मी आता एक जीव. ओके चला भांडी वगैरे आपण घेऊ घासून, घेऊ राडा वगैरे घेऊ उरकून. ठीक आहे
मित्रांनो, सॉरी बरं का, मी झोपले होते त्यामुळं काय ब्लॉग काढायचं हे नाही झालं आणि टाईम नाही भेटला ब्लॉग काढायला, कारण का चटणी वगैरे केल्यानंतर काम उरकलं होतं घरातलं ना. आता जस्ट झोपेतनं उठले, थोडे फ्रेश वगैरे झाले, चहा वगैरे पेले आणि थोडे मोबाईल बघत बसले होते. तेवढ्यात म्हणलं की मित्रांना सांगायचं ध्यानातच नाही राहिलं आपल्या, त्यामुळं आता बघा मस्त झोपलेली आहे. बघते आजूला फोन लावून आजू येणार आहे का नाही, बघते काय होते काय नाही. नाही तर मग मी आज एकटीच राहीन आणि एकटीच जेवण तर काय पोट भरलेलं आहे पण काही नाही खाणार मी, पण एकटीच राहीन. तुम्हाला इथून पुढं दाखवते आजू येणार आहे का नाही, तुम्हाला शंभर टक्के एकदा दाखवून देते.
फायनली मित्रांनो मी आता संध्याकाळचं जेवण करते आणि हे बघा जेवण. आणि आता आजू येतोय, आजू म्हणला मला दोन तास लागतील. आजू जेवून आलेला आहे त्यामुळे दोन तास लागतील म्हणल्यावर बारा वाजतील थोडक्यात. मग बारा वाजता आता जेवते, थोडं गोल चक्रा मारते, थोडं पाय हे भरपूर सुजू राहिल्यात. दोन तासाने मी परत तुम्हाला जेवण झालं की दाखवते मी काय केलं. आणि जेवायला आज मस्त बनवलं कालवण, थोडक्यात आमच्या इकडे कालवण म्हणतात, पण इकडे आमटी आणि भात खाते मी. मस्त असं झणझणीत केलेली आहे. आणि जेवते आता आणि मग तुम्हाला सांगते. तुम्ही जेवल्या नसाल तर शंभर टक्के जेवून घ्या. आणि मित्रांनो दिसताय का मी तुम्हाला दिसते का? मी आता मस्त जेवले, आता मस्त फेऱ्या मारणार आहे आणि फेऱ्या मारून झाल्यावर तर मोबाईल बिबाईल उचकणार आहे. आणि आजू आला साडेबारा वाजता आला, तोपर्यंत मी तर काही तुम्हाला दाखवू शकत नाही, कारण मी झोपते का जागते हे मला माहीत नाही. मग नंतर तुम्हाला दाखवीन. आणि तुमचं जेवण वगैरे झालं का, नसून झालं तर जेवून घ्या. आणि हा व्हिडिओ आवडला आणि हा ब्लॉग आवडला तर लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका. आणि दुसरी गोष्ट सबस्क्राईबर करायला कधीच विसरू नका. चला बाय, गुड नाईट.